या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
आणि ऐकलं का, मला मस्त खुसखुशीत पापड आणि लोणचं दे.
आणते.
आई, मला टोमॅटो केचप दे. मला शेजवान चटणी दे. मला पण दे.
आणते. हे घ्या पापड आणि तुमच्या आवडीचं लोणचं. हे तुझं केचप आणि ही शेजवान चटणी.
वा, पापड असा होता असा.
छान आहे केचप.
लोणचं तर लाजवाब.
आई, छान आहे शेजवान चटणी.
खरंच तुझ्या हातात जादू आहे.
पण ही जादू माझी नाहीये बरं का, ही जादू आहे रवी मसाल्यांची. आमच्या किचनचा खरा जादूगार Ravi magic.
Thank you Ravi magic.
आपल्या किचनचा जादूगार
Ravi magic.
MovingAsirations, प्रेरक लेखक Datta Joshi लिखित Nextgenच्या 25 परिणामकारक कथांपैकी एक. वाचन सुधीर मोघे. निर्मिती theCatalyst.
शाश्वत ऊर्जेचा शाश्वत मार्ग. Shri Ganesh Press and Coats India Private Limited, Aurangabad. Mihir Ravindra Vaidya. Sustainable energy ही भविष्यकाळाची गरज आहे. आपल्या वडिलांनी सुरू केलेला ऑटोमोबाईल पार्ट निर्मितीचा प्रस्थापित उद्योग सांभाळतानाच मिहीर वैद्य अपारंपरिक ऊर्जेच्या क्षेत्रात कार्यरत आहेत. या क्षेत्रातलं अभिनव उत्पादनाचं पेटंटही त्यांच्या नावावर आहे. एकाच वेळी पारंपरिक आणि आधुनिक अशा दोन्ही तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात ते कार्यरत आहेत. Nextgen उद्योजक मिहीर रवींद्र वैद्य यांचं योगदान. कितीही चांगली ऑफर आली तरी मला नोकरी करायची नाहीये, मला माझा स्वतःचा उद्योगच उभारायचा आहे. या जिद्दीतून रवींद्र वैद्य यांनी आपल्या उद्योगाचा श्री गणेशा केला तो श्री गणेश इंडस्ट्रीज याच नावानं.
औरंगाबादच्या शासकीय अभियांत्रिकीतून मेकॅनिकल इंजिनियर झाल्यानंतर IIT पवईमधून MTech पूर्ण करणाऱ्या रवींद्र यांनी 1986मध्ये आपला उद्योग स्थापन केला. औरंगाबादची वाळूज औद्योगिक वसाहत आणि नगरच्या औद्योगिक वसाहतीमध्ये एकंदर 5 प्लॅन्ट्समध्ये विस्तारलेला त्यांचा उद्योग बजाज, महिंद्रा, कमिन्स आणि L&T या कंपन्यांना लागणारी उत्पादनं बनवतो. सातत्यानं उद्योजकतेचा ध्यास, इतरांना प्रेरित करण्याची त्यांची वृत्ती, पारदर्शी व्यवहार आणि नव्या कल्पनांचा सतत स्वीकार करण्याच्या त्यांच्या धोरणामुळेच आज ते सुमारे 300 कोटींची उलाढाल करणाऱ्या उद्योग समूहापर्यंत येऊन पोचले. वाटचालीच्या अगदी प्रारंभीच काही अकल्पित आणि नियंत्रणाबाहेरील घटनांमुळे त्यांना मोठ्या नुकसानीला तोंड द्यावं लागलं. MSFCनं त्यांच्या कंपनीला टाळं लावलं, पण तरीही त्यांनी धैर्यानं स्थितीला तोंड देत आणि आपल्या कौशल्यांच्या आधारावर बजाजचा व्हेंडर कोड मिळवला. महत्त्वाची बाब ही होती की व्हेंडरची संख्या 750 वरून 200 वर आणण्याच्या निर्णयाची कठोर अंमलबजावणी सुरू असतानाच त्यांनी पूर्ण करून दिलेल्या एका गुणवत्तापूर्ण कामानं बजाजचा दरवाजा त्यांच्यासाठी उघडला. आज श्री गणेशच्या वाळूजमधील युनिटमध्ये प्रेस शॉप्स, फॅब्रिकेशनसाठी रोबोट्स, पावडर कोटिंग आणि इलेक्ट्रोप्लेटिंग या सुविधा आहेत. शिवाय अलीकडे CED म्हणजे कॅथोडिक इमल्शन डिपॉझिशनची नवी सरफेस ट्रीटमेंट त्यांनी सुरू केली आहे. याशिवाय नगरच्या MIDCमध्ये ते L&Tसाठी कंट्रोल पॅनल्सही तयार करून देतात. या सर्व अद्ययावत यंत्रसुविधांमुळे कंपनी आता इंटिग्रेटेड सोल्युशन्स प्रोव्हायडर या भूमिकेपर्यंत येऊन पोहोचलेली आहे. साधारण 2015 पासून त्यांनी आपल्या स्वतःच्या ब्रँडचे काही प्रॉडक्ट्सही तयार करण्यास सुरुवात केली आहे. उद्योग जगतात रवींद्र यांना नीतिमूल्य जपणारे आणि न्यायासाठी संघर्ष करणारे उद्योजक म्हणून ओळखलं जातं. वैयक्तिक स्वार्थासाठी अडवणूक करणाऱ्या सरकारी अधिकाऱ्यांना वठणीवर आणण्यासाठी त्यांनी अगदी वरिष्ठ पातळीपर्यंत लढा दिला. काही काळ अक्षरशः जनरेटरवर वीज निर्मिती करून त्यांनी कंपनी चालवली, पण अधिकाऱ्याच्या मनमानीसमोर त्यांनी शरणागती पत्करली नाही.
वाईट हेतूनं कंपनीत घुसलेल्या काही उपद्रवी कामगारांनी त्यांच्या नेत्यांच्या सूचनांवरून संप पुकारला, तोडफोड केली. हेही प्रकरण रवींद्र यांनी अतिशय ठामपणे हाताळलं. जशाला तसं प्रत्युत्तर देत कायद्याच्या चौकटीत राहून उपद्रवी कामगारांना त्यांनी धडा शिकवला आणि आपली भूमिका आणि कृती योग्य असल्याचं त्यांनी न्यायालयात सिद्धही केलं. बँकेचा भ्रष्ट अधिकारी असो की मुजोर कामगार नेता, कुणाचीही भीड न ठेवता त्यांना त्यांची जागा दाखवून आपला उद्योग यशस्वीपणे प्रगतीपथावर ठेवण्यात त्यांना यश आलं. व्यवसायाच्या या टप्प्यावर त्यांची पुढची पिढी मिहीर वैद्य यांच्या रूपानं आता अपारंपरिक ऊर्जेच्या क्षेत्रातले अनुभव घेऊन रुजू झाली आहे. Nextgen उद्योजक मिहीर रवींद्र वैद्य यांचं योगदान. कोरोनाचं संकट साऱ्या जगावर घोंगावत होतं. लॉकडाऊनच्या संकटातून उद्योग जगत सावरत होतं. कॉस्ट कटिंगच्या नावाखाली ठिकठिकाणी वेगवेगळे प्रयोग सुरू होते. काही ठिकाणी काही मागण्या न्याय्य होत्या, तर काही ठिकाणी वेंडर्सची कोंडी करून आपला नफा वाढवता येईल का याची चाचपणी सुरू होती. नगर इथल्या प्लॅन्टसमोर त्या दिवशी असाच एक पेच निर्माण झाला होता. खरं तर दोन पेच होते. कंपनीचे MD Ravindra वैद्य यांचा मुलगा मिहीर यांनी कंपनीच्या कामकाजाची सूत्र हाताळण्यास नुकताच प्रारंभ केला होता, पण मोठ्या समस्या हाताळण्याचा अनुभव त्यांच्या गाठीशी नव्हता. त्या सकाळची ऑनलाईन मीटिंग कंपनीच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची होती. त्यांच्या कामकाजातील एक महत्त्वाचे क्लायंट खूप मोठ्या प्रमाणावर कॉस्ट कटिंग करून मागत होते. ते म्हणतात तेवढ्या प्रमाणात कॉस्ट कटिंग केलं नाही तर दुसऱ्याच दिवसापासून काम थांबवण्याचा इशाराही त्यांनी देऊन ठेवला होता. मीटिंग सुरू झाली तेव्हा दोन्ही कंपन्यांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. आपल्या वडिलांच्या अनुपस्थितीत कंपनीचा प्रमुख म्हणून निर्णय घेण्याची जबाबदारी मिहीर यांच्यावर होती. इंजिनिअरिंग नंतर परदेशातून पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण केल्याला आणि कंपनीच्या कामकाजात दैनंदिन लक्ष घालण्याला जेमतेम 2-1 वर्ष झालेली होती. त्या अनुभवाच्या बळावर ते मीटिंगला बसले. समोरून येणारे सगळे दबाव, ताणतणाव लीलया हाताळत त्यांनी किल्ला लढवला. उद्या सकाळपासून काम बंद हा इशाराही त्यांनी शांतपणे ऐकून घेतला. बैठकीआधी सगळ्या विभाग प्रमुखांशी झालेली चर्चा, त्यांनी स्वतः केलेली कॅल्क्युलेशन्स आणि भोवतालची परिस्थिती पाहता त्या क्लायंटची मागणी मान्य करणं म्हणजे कुठलाही मोबदला न मिळवता स्वखर्चानं काम करण्यासारखंच होतं.
ते कंपनीला अजिबात परवडणारं नव्हतं. त्यामुळे मिहीर यांनी ठाम निर्णय घेतला. तुमचा सर्वांचा मान राखून मी असं सांगेन की या कॉस्टमध्ये काम करणं मला शक्य नाही. आपण मागत असलेल्या कॉस्ट कटिंगमध्ये मला हे अजिबात शक्य नाही. त्याला आता बराच काळ लोटला. ते काम अजूनही सुरळीत सुरू आहे. नया खिलाडी है, मनवा लेंगे असं म्हणत त्यांच्याशी निगोशिएट करणाऱ्या समोरच्या कंपनीच्या वरिष्ठांच्या दबावाला अजिबात बळी न पडता आपल्या कंपनीचं आणि कामगारांचं हित जपण्यात मिहीर यांना यश आलं. आपल्या वडिलांची परंपराच जणू त्यांनी पुढं चालवली. रवींद्र वैद्य यांची खासियत ही कुठल्याही दबावाला बळी न पडता कंपनीचं आणि कामगारांचं हित जपणारा उद्योजक अशीच आहे. मिहीर यांनी आपल्या पहिल्याच पावलावर त्या परिपक्वतेचा परिचय दिला. त्यानंतरच्या वाटचालीत असे अनेक क्षण आले. प्रत्येक ठिकाणी त्यांचं नेतृत्व उजळून निघालं. हा विश्वास इतका पक्का होता की रवींद्र वैद्य यांनी काही काळातच कंपनीची सूत्र त्यांच्या हवाली केली आणि स्वतः त्यांच्या आवडत्या सामाजिक कार्यात अधिक लक्ष घालण्यास सुरुवात केली. काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर मिहीर त्यांचा सल्ला घेतात, तेही अधूनमधून त्यांना मार्गदर्शन करतात. पण वैद्यांची पुढची पिढी कंपनीचं नेतृत्व यशस्वीपणे करते आहे हा संदेश उद्योग जगतात अधोरेखित होऊन गेला. घरात उद्योगाचं वातावरण असल्यामुळे मिहीर यांचा पिंड साहजिकच उद्योजकतेचा बनला. त्यांच्या लहानपणापासूनच घरातलं वातावरण उद्योग जगताशी परिचय करून देणारं होतं. दिवाळी दसऱ्याला कंपनीत पूजेला जात येत असताना वडील कंपनीतील नाविन्यपूर्ण बदल आणि यंत्र त्यांना दाखवत, त्यामुळे त्यांचं कुतूहल जागृत होत गेलं. 12वी नंतर वेल्लोरच्या VITमध्ये मेकॅनिकल इंजिनिअरिंगला त्यांनी प्रवेश घेतला आणि को करिक्युलर ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेताना बाहा या ऑल टेरेन व्हेकल डिझाईन व मॅन्युफॅक्चरिंग स्पर्धेच्या टीममध्ये त्यांची निवड झाली. त्यांच्या मनातल्या उद्यमशीलतेला धुमारे फुटू लागले. बाहाचं पारितोषिक जिंकलेल्या त्यांच्या टीममध्ये स्टिअरिंग आणि ब्रेक डिव्हिजनची जबाबदारी त्यांच्याकडे होती. प्रथमच अशा गोष्टी स्वतः करून पाहण्याची संधी त्यांना त्यातून मिळाली आणि त्यातला आनंद आणि समाधान त्यांना खूप महत्त्वाचं वाटलं. तिथूनच एक उद्योजक म्हणून त्यांच्या मनाची जडणघडण सुरू झाली. VITतील इंजिनिअरिंग पूर्ण करताना पदवीसाठी आवश्यक असलेला प्रोजेक्ट म्हणून त्यांनी ॲग्रो वेस्टपासून पॅलेट बनवणारं मशीन तयार केलं.
या प्रोजेक्टच्या आधारे नेदरलँड्समधील प्रतिष्ठित डेल्फट विद्यापीठामध्ये अपारंपरिक ऊर्जा या विषयातल्या पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी त्यांची निवड झाली. त्याच काळात युरोपीय देशांच्या पातळीवर एका स्टार्टअप स्पर्धेत त्यांच्या inductive charging of electrical vehicles या प्रोजेक्टला दुसरा क्रमांकही मिळाला. तिकडून परतल्यानंतर मला आपल्या कंपनीतच काम करायचं आहे हे मी निश्चित केलं होतं. नेदरलँडला जाण्याआधीही काही काळ मी कंपनीत काम केलंच होतं. दोन्ही देशातल्या शिक्षण पद्धतीमधील फरक आणि तिथं मिळणारं एक्सपोजर यातला भेद त्यांना ठळकपणे जाणवला. ते सांगतात, मी माझा थिसिस ज्यांच्या मार्गदर्शनाखाली केला ते डॉक्टर टेन हे एक ऑलिम्पिक खेळाडूही होते. बायोडिझेल तयार होत असताना ग्लिसरॉल हे त्याचं बायो प्रॉडक्ट तयार होतं. त्या ग्लिसरॉलपासून वीज निर्मिती कशी करायची हा माझा प्रोजेक्ट होता. ते त्यावर काम करत. त्यातील त्यांचा उत्साह आणि ज्ञानाची खोली मला अचंबित करत असे. याच प्रोजेक्टच्या आधारावर मला LGमध्ये सिनियर एनर्जी ॲनालिस्ट म्हणून नोकरीची संधीही चालून आली. पण त्या नोकरीतला अनुभव माझ्या उद्योजकीय मानसिकतेला पोषक ठरणार नाही हे माझ्या लक्षात आलं आणि मी 2016च्या प्रारंभी भारतात परतलो. नेदरलँड्समध्ये इतरांप्रमाणे थिसिस न करता त्यांनी डॉक्टर टेन यांच्या कंपनीत जाऊन थिसिस पूर्ण केला. त्यासाठी दररोज त्यांना जाण्या येण्यासाठी 3-3 तासांचा प्रवास करावा लागायचा. खर्च वाचवण्यासाठी पहाटे लवकर उठून आपला डबा तयार करून सायकलनं स्टेशन गाठायचं आणि प्रवास करायचा. दिवसभर काम करून परतल्यानंतर उरलेल्या वेळेत अभ्यास करायचा. ह्या सगळ्याच गोष्टी कठोर परीक्षा पाहणाऱ्या होत्या. सुटीच्या काळात आवड म्हणून त्यांनी उत्तर ते दक्षिण नेदरलँडचा सुमारे 250 किलोमीटरचा प्रवास मित्रांसह सायकलवरून केला. त्यातही त्यांना मानवतेचं दर्शन घडवणारे अनेक अनुभव आले. हे सगळे अनुभव त्यांच्या आयुष्यातला मोलाचा ठेवा आहे. तिथून परतल्यानंतर मिहीर आपल्या उद्योगात कार्यरत झाले आणि साधारणपणे 2020-21च्या दरम्यान कोविडच्या काळात त्यांनी आपल्या उद्योगाचा भार पूर्णपणे आपल्या खांद्यावर घेतला. मिहीर सांगतात, माझ्या वडिलांनी त्या काळात अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांचा मुलगा म्हणून मला कुठलीही वेगळी वागणूक नव्हती.
इतर कामगारांसोबत हात काळे करून शॉप फ्लोअरच्या कामांचा अनुभव मी घेत असे. त्यातून माझा कामगारांशी सुसंवाद होत गेला. त्यांची मानसिकता समजून घेण्यासाठी मला त्याचा उपयोग झाला. 7-8 महिने काम केल्यानंतर मला क्युबिकल मिळालं, पण फ्लोअरवरची कामं सुरूच होती. त्याच काळात हळूहळू मी सुपरवायझर आणि मॅनेजेरियल टीममध्ये सहभागी होऊ लागलो. कामांच्या सिस्टीम्स कशा असतात, टीमवर्क कशा प्रकारे उभं राहतं, हे सगळं मी जवळून पाहत होतो. माझ्या प्रवेशामुळे टीमवर्क थोडं डिस्टर्ब झाल्याचं मला काही काळ जाणवलं, पण अशा स्थितीत स्वतःला प्रूव्ह करणं हे महत्त्वाचं असतं. मालकाचा मुलगा म्हणून नव्हे, तर त्या क्षेत्रात काम करणारा एक जबाबदार इंजिनियर म्हणून आपली ओळख प्रस्थापित केली की हळूहळू सगळ्यांचं सहकार्य मिळायला लागलं. त्यासाठी स्वतःला सिद्ध करणं गरजेचं असतं हे खरं. त्याआधीचा इंजिनिअरिंग दरम्यान त्यांनी केलेला इंटर्नशिपचा अनुभवही महत्त्वाचा होता. वेल्लोरमधून इंजिनिअरिंग केलं तरी त्यांनी 3 महिन्यांची इंटर्नशिप प्रसिद्ध उद्योजक श्री हेमंत दाढे यांच्या कंपनीत केली. सकाळी 8 ते संध्याकाळी 5:30 या वेळेत अगदी सामान्य कामगारांसारखी मेहनत त्यांनी केली. रिक्षानं कंपनीत दररोजची ये जा केली. त्यांना हवे ते प्रश्न विचारण्याची मुभा होती खरी, आणि 6 महिन्यांच्या काळात स्टायपेंड म्हणून त्यांना हवी असलेली अभ्यासाची पुस्तकं हेमंत दाढे यांनी त्यांना भेट दिली. हाही अनुभव त्यांच्यातल्या इंजिनियरला दिशा देणारा ठरला. मिहीर सांगतात, माझ्या असं लक्षात आलं की तुमच्यात तांत्रिक गुण वगैरे असणं आवश्यक आहे, पण पेच सोडवण्याची मानसिकता आणि कठोर अंमलबजावणीचं कौशल्य तुम्ही विकसित केलंच पाहिजे. दैनंदिन कामात अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात, त्यांची सोडवणूक करण्यासाठी कुठलाही अभ्यासक्रम नसतो. त्यासाठी तुम्हाला तुमची वृत्ती, मानसिकताच तशा पद्धतीने विकसित करावी लागते. दुसऱ्या पिढीतील उद्योजक कामाला सुरुवात करतो तेव्हा त्याला फेल्युअरला स्कोप नसतो. त्याच्याकडून सतत यशाचीच अपेक्षा केली जात असते. आणि अशा वेळी मला माझ्या वडिलांकडून वारशात मिळालेली माणुसकीची, शांतपणे काम करत राहण्याची आणि मुळाशी जाऊन विचार करण्याची वृत्ती फारच उपयोगी ठरली. रवींद्र वैद्य यांनी आपली संपूर्ण क्षमता पणाला लावून कंपनीचा विस्तार केला. एका उंचीपर्यंत कंपनीला पोहोचवलं. त्यापुढची वाटचाल करताना मिहीर यांना आधीपासून चालत आलेल्या काही गोष्टींमध्ये बदल करावेसे वाटले. त्या गोष्टी चुकीच्या होत्या असं नव्हे, पण बदलत्या वातावरणात स्पर्धेत टिकण्यासाठी काही standard operation procedures, branded image तयार करणे, वर्क कल्चर अधिक चांगलं बनवण्यासाठी प्रेरणा देणे, टीम्सची पुनर्रचना करणे या गोष्टी त्यांना महत्त्वाच्या वाटल्या. आमच्यासोबत काम केलं तर तुमचीही प्रगती होईल हा संदेश आणि हमी आपल्याकडे काम करणाऱ्या प्रत्येकाला मिळाली तरच ते दीर्घकाळ कंपनीसोबत काम करतील हे लक्षात घेऊन परफॉर्मन्स ड्रिव्हन कल्चर आणणं त्यांना गरजेचं वाटलं. नुसतं गोड बोलूनही काम होत नसतं आणि हंटर घेऊन तर अजिबातच होत नसतं. जशी काळजी कस्टमरची घेतली जाते तशीच एम्प्लॉईचीही घेतली गेली तर त्याचा उपयोग दूरगामी असतो असं ते सांगतात. कंपनीतल्या प्रत्येकाला तुमच्याशी सहजपणे संपर्क साधता आला पाहिजे, त्यांच्या सुखदुःखात तुम्ही सहभागी असलं पाहिजे, यातून बांधिलकी निर्माण होते हे त्यांचं निरीक्षण. चालत आलेला उद्योग अधिक वेगानं आणि क्षमतेनं पुढे घेऊन जात असतानाच काळाचा प्रवाह ओळखत नवं काही उत्पादन आपल्या उद्योगात आणण्याच्या दृष्टीनं त्यांनी बायोमास पॅलेट मेकर विकसित केला. BE पूर्ण करताना त्यांनी हाच प्रोजेक्ट हाताळला होता. त्यानंतर अपारंपरिक ऊर्जेच्या क्षेत्रात उच्च शिक्षण घेताना त्यांना आंतरराष्ट्रीय पातळीवरील पर्यावरणपूरक प्रवाहांचा अभ्यास करता आला. मिहीर सांगतात, ऊर्जेचं क्षेत्र भविष्यात अतिशय संवेदनशील बनणार आहे. ऊर्जा निर्मितीचे पर्यायी मार्ग, टाकाऊ पदार्थांपासून ऊर्जा तयार करण्याचे नवे मार्ग आपल्याला विकसित करावे लागणार आहेत. त्या दिशेनं बायोमास पॅलेट मेकर हे महत्त्वाचं पाऊल आहे. शेतकऱ्यांच्या पऱ्हाटी तुऱ्हाटीसारख्या टाकाऊ मालातून हे ज्वलनशील पॅलेट तयार होतात. हा कोळशाला उत्तम पर्याय आहे. त्याला व्हाईट कोल असं सुद्धा म्हणतात. त्यांचा आकार आम्ही 8-10 मिलीमीटर ठेवलेला आहे. मोठ्या ब्रिकेटच्या तुलनेत यांचं ज्वलन 100% होतं. यातून रोजगार निर्मितीही होते आणि प्रदूषणाला आळाही बसतो. याच उपक्रमाला आम्ही ग्रामोद्योजक योजना असं नाव दिलं आहे. ग्रामीण भागात असं छोट्या उद्योजकांचं जाळं निर्माण झालं पाहिजे असं आम्हाला अपेक्षित आहे. त्यांच्या या संकल्पनेला महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरणाचा प्रथम पुरस्कारही मिळाला. त्या स्पर्धेत किर्लोस्कर, महिंद्रा यासारखे बडे स्पर्धक उतरलेले होते, पण बायोमास या क्षेत्रात कुणीही काम केलेलं नव्हतं. हेच यंत्र मिहीर यांनी तिथं सादर केलं होतं. या उपकरणाचं पेटंटही त्यांना प्राप्त झालं असून त्याचं उत्पादन आणि वितरणही सुरू झालं आहे. या विषयावर त्यांचे 2 पेपर्ससुद्धा आंतरराष्ट्रीय जर्नल्समध्ये प्रकाशित झाले आहेत. हे यंत्र श्री गणेशमध्ये वेगवेगळ्या मॉडेल्स आणि क्षमतांसह उत्पादित होतं.
त्यांच्या स्वतःच्याच उद्योगात त्यांना दररोज सुमारे 200 किलो पॅलेट लागतात. ही यंत्र विकत घेणारे जवळपासचे शेतकरीच त्यांची ही गरज भागवतात. अन्य शेतकऱ्यांना सुद्धा या यंत्रातून रोजगार मिळवून देण्यासाठी त्यांनी काही योजना बनवल्या आहेत. कंपनीचं नियमित काम करतानाच आपण असं काही प्रॉडक्ट तयार केल्याचा आणि त्याचा लोकांना थेट उपयोग होत असल्याचा आनंद हा समाधान देणारा असतो, असं त्यांचं मत. उद्योगातल्या कामकाजाच्या पातळीवर वेगवेगळे अनुभव घेत आणि प्रयोग करत पुढं जात असताना फायनान्स आणि मॅनेजमेंट या पैलूंवरही त्यांनी काम केलं. काही वेगवेगळे अभ्यासक्रमही त्यांनी पूर्ण केले. IIM अहमदाबादचा ट्रान्सफॉर्मिंग SME वरील 15 दिवसांचा अभ्यासक्रम पूर्ण करताना त्यांच्या उद्योगविषयक आर्थिक संकल्पना स्पष्ट होण्याला मदत झाली. विशेषतः तांत्रिक पार्श्वभूमी असलेल्या उद्योजकाला आर्थिक पैलू विशेषत्वानं आणि मेहनतीनं समजून घ्यावा लागतो. या प्रवासात एका विशेष अनुभवाची नोंद ते आवर्जून करतात. आपल्यातल्या सामाजिक जबाबदारीची जाणीव प्रत्यक्षात उतरवण्यासाठी त्यांनी पुढाकार घेत यंग इंडियन्स या संस्थेच्या औरंगाबाद चॅप्टरची स्थापना केली. CII अंतर्गत ती काम करते. या अंतर्गत अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. मियावाकी डेन्स फॉरेस्टचा उपक्रमही त्यांच्या या संस्थेच्या माध्यमातून अंमलात आला. योगायोग असा की या संस्थेमुळे त्यांना खूप वेगळ्या अनुभवातून जाता आलं. भारतातले सनदी अधिकारी जेथे घडवले जातात त्या मसुरी येथल्या Lal Bahadur Shastri National Academy of Administration या संस्थेत व्यवस्थापन शास्त्रातली विशेष प्रशिक्षणाची संधी त्यांना अन्य काही सहकाऱ्यांसोबत मिळाली. देशाचं भवितव्य घडवणारे सनदी अधिकारी कसे घडवले जातात, त्यांच्यात सर्वंकष दृष्टिकोन कसा विकसित होतो, तळागाळात जाऊन काम कसं करता येतं, सकारात्मकता कशी निर्माण केली जाते, या सर्व गोष्टींचं प्रशिक्षण या सर्वांना मिळालं. मिहीर सांगतात, माझ्या दृष्टीनं माझ्या आयुष्यातला हा युरेका मोमेंट होता. त्यातून मला खूप काही शिकता आलं. मला मोठा बिझनेस उभा करायचा आहे, पण त्याबरोबरच मला एक चांगला माणूसही व्हायचंय. डॉक्टर अब्दुल कलाम माझे आदर्श आहेत. तुम्ही कायम उत्साही आणि तरुण दिसण्यामागील रहस्य काय, असा प्रश्न जेव्हा त्यांना विचारला तेव्हा मी प्रत्येक क्षणी काय देऊ शकतो याचाच सदैव विचार करतो, असं उत्तर त्यांनी दिलं. मला त्याच विचारानं पुढं जायचंय. वेगवेगळे अनुभव घेत त्यातून संपन्न होऊन मिहीर पुढे जात आहेत.
त्यांची पत्नी सौ कल्याणी यासुद्धा इलेक्ट्रिकल इंजिनियर आणि MBA आहेत. त्या कंपनीत HR विभाग सांभाळतात. त्यांचे वडील रवींद्र वैद्य त्यांच्या आवडीच्या सामाजिक कार्यात सहभागी असतात. लघु उद्योग भारती या संघटनेचे ते महाराष्ट्र प्रांत अध्यक्ष आहेत आणि MSMEच्या राष्ट्रीय सल्लागार मंडळाचेही ते सदस्य आहेत. औरंगाबादच्या ऑटो क्लस्टरच्या निर्मितीत त्यांचा पुढाकार होता. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली जपानला गेलेल्या उद्योजकांच्या शिष्टमंडळातही त्यांचा समावेश होता. श्रीयुत वैद्य यांच्याच नेतृत्वाखाली CIIच्या शिष्टमंडळानं इस्रायलला भेट दिली होती. भावी पिढी घडवणाऱ्या औरंगाबादच्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या व्यवस्थापन मंडळाचे सदस्य आणि शासकीय तंत्रनिकेतनच्या अभ्यास मंडळावरही ते सदस्य आहेत. जलयुक्त शिवार मोहिमेत त्यांनी आपल्या चित्तेगावजवळच्या शेतात 5 कोटी लिटर पाण्याचं पुनर्भरणही यशस्वीपणे केलं आहे. मिहीर यांची आई डॉक्टर शुभदा या ME PhD आहेत. त्या औरंगाबादेतल्या एका इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये मागील अनेक वर्षांपासून अध्यापन करतात. अशा परिवारातून पुढे आलेल्या मिहीर यांची ही उद्योजकीय वाटचाल निश्चितच आश्वासक अशीच म्हणता येईल.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta जोशी लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निःशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
आणि ऐकलं का, मला मस्त खुसखुशीत पापड आणि लोणचं दे.
आणते.
आई, मला टोमॅटो केचप दे, मला शेजवान चटणी दे. मला पण दे.
आणते. हे घ्या पापड आणि तुमच्या आवडीचं लोणचं. हे तुझं केचप आणि ही शेजवान चटणी.
वा, पापड असा होता असा.
छान आहे केचप.
लोणचं तर लाजवाब.
आई, छान आहे शेजवान चटणी.
खरंच तुझ्या हातात जादू आहे.
पण ही जादू माझी नाहीये बरं का, ही जादू आहे रवी मसाल्यांची. आमच्या किचनचा खरा जादूगार रवी मॅजिक.
Thank you, Ravi Magic.
आपल्या किचनचा जादूगार.
Ravi Magic.